जगात आमचीच गुप्तचर यंत्रणा सर्वात श्रेष्ठ हे सांगण्याची स्पर्धा पुढारलेल्या देशांमध्ये लागली असतानाच इस्रायलचा मोसाद अत्यंत थंड डोक्याने आपल्या कारवाया करतोय आणि सर्वांना भारी पडतोय. तसे मोसादचे कारनामे नवे नाहीयेत, पण मंगळवारी त्यांनी लेबनानची राजधानी बैरुतमध्ये घडवलेले कांड साऱ्या जगाच्या गुप्तचर यंत्रणांना खडबडून जागे करायला लावणार आहे. इराणच्या तुकड्यांवर पोचलेल्या आणि लेबनानमध्ये बसून कारवाया करणाऱ्या हिजबुल्लाला धडा शिकवण्यासाठी मोसादने नामी युक्ती लढवली आणि हिजबुल्लाचे सदस्य वापरत असलेल्या तब्बल पाच हजार पेजरपैकी दोन ते अडीच हजार पेजरमध्ये स्फोट घडवला. यात निष्पाप लोकांचे बळी गेले. मोसादच्या या कृत्याचे समर्थन होऊ शकत नाही, पण त्याच्या कावेबाजपणाने सारे जग हादरलं. नमस्कार, मी विक्रांत नलवडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या जवळपास वर्ष दीड वर्षापासून israel आणि पॅलेस्टिनी दहशतवादी संघटना हमास यांच्यात युद्ध सुरू आहे. हमासने इस्रायलवर बेसावधपणे एकाच वेळी जवळपास दोन हजार क्षेपणास्त्रे डागली आणि या हल्ल्याची भनकही मोसादला लागली नव्हती. या रागातून मोसाद पेटून उठलाय. हमासच्या हल्ल्यानंतर इस्रायली सैन्याने पॅलेस्टाईनची भूमी असलेल्या गाझापट्टी आणि वेस्ट बँकमध्ये जो विध्वंस केला त्याने इस्लामी जगात इस्रायलविषयी संतापाची लाट उसळली. मग यातून कधी इराणने छुप्या पद्धतीने पॅलेस्टाईनला मदत केली तर कधी थेटपणाने इस्रायलवर कारवाया केला. शेजारी लेबनानची हीच गत. त्यांनी थेट हल्ले केले नाहीत, पण israel विरोधकांना आश्रय दिला, त्यांना हवी ती मदत केली. त्यामुळे मोसाद इराण आणि लेबनानवर खार खाऊ नये. आता hezbollah हा दहशतवादी गट मूळचा इराणने पोचलेला, पण तो लेबनानमध्ये बसून इस्रायलच्या खोड्या काढत होता. हमास विरुद्ध युद्ध पुकारताना इस्रायलने या साऱ्या शेजारी देशांना इशारा देऊनही त्यांनी दहशतवादी गटांना आश्रय दिला. त्यामुळे इस्रायलचा लेबनानवर पण राग होताच, पण हिजबुल्लाला धडा शिकवण्यासाठी मग इस्रायलची गुप्तचर यंत्रणा असलेल्या मोसादने एक अत्यंत खतरनाक अशी योजना आखली. मोसादची आपल्यावर नजर आहे हे लक्षात आल्यानंतर हिजबुल्लाने आपल्या सर्व सदस्यांना मोबाईल वापरण्यावर बंदी घातली. इतकेच नाही तर स्वतःकडील व स्वतःच्या कुटुंबियांकडे सर्व मोबाईल नष्ट करण्याचा फतवा हिजबुल्लाचा म्होरक्या हसन नसरल्लाने काढला. मग प्रश्न होता, अंतर्गत संपर्क साधायचा कसा? त्यासाठी हिजबुल्लाने पेजर खरेदी करण्याचा निर्णय घेतला. तैवानमध्ये जगातील चांगल्या दर्जाचे पेजर मिळतात म्हटल्यावर हिजबुल्लाने गोल्ड अपोलो या तैवानच्या कंपनीला पाच हजार पेजरची ऑर्डर दिली. याची माहिती कावेबाज मोसादला मिळाली. मोसादने थेट या पेजरमध्ये स्फोटके लपवून ठेवण्याचा डाव आखला. त्यासाठी स्वाभाविकपणे एकतर पेजर तयार करणारी कंपनी किंवा विकणारी कंपनी या दोघांना हाताशी धरणे गरजेचे होते. त्याप्रमाणे मोसादने आपला डाव साधला आणि या पेजरमध्ये स्फोटके लपवली. पेजरच्या बॅटरीवर सूक्ष्म स्फोटके लपवली गेली. पेजरमध्ये मेसेज आला की काही सेकंदात त्याचा स्फोट होईल अशी रचना करण्यात आली. अर्थात हे काम पेजर तयार होणाऱ्या कंपनीत किंवा त्याचे वितरण करणाऱ्या कंपनीनेच होणे शक्य आहे. पण ही स्फोटके लपवण्याशी आमचा काही संबंध नाही, आम्ही पेजर तयार करत नाही, ती विकतो, असे तैवानच्या गोल्ड अपोलो कंपनीने स्पष्ट करत हात वर केले. मग उरतो प्रश्न, स्फोटके पेजरमध्ये लपवली कोणी? गोल्ड अपोलो युरोपातील बॅक नावाच्या एका कंपनीकडून पेजर खरेदी करते अशी माहिती स्वतः गोल्ड अपोलोच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केली. पण ही कंपनी युरोपातील कोणत्या देशाची आहे हे मात्र त्यांनी सांगितले नाही. मुळात हा हल्ला आम्ही केलाच नाही असे मोसादने म्हटलंय. पण ज्या थंड डोक्याने ही स्फोटाची मालिका घडवली गेली ते पाहता हे काम मोसादचे आहे ही शंका यायला वाव नाही. मोसाद ही साऱ्या जगाला पुरून उरलेली गुप्तचर संस्था आहे. म्हणूनच एवढ्या मोठ्या इस्लामी जगताला इस्रायलने सळो की पळो करून सोडलंय.